नमस्कार, हांव निवृत्ती शिरोडकर. तुमी पळयतात PERNEM LIVE.
त्याचबरोबर आत्ताच जे खाली उद्यापनाचं उद्घाटन झाले त्याचे forest officer, senior forest officer यांनी अध्यक्ष मनोज हरमलकर, उपनगराध्यक्षा उषा नागवेकर, इतर नगर
बरें मानता आणि त्याच बरोबर मागणी करता की ही जी बिल्डिंग आहा, ही बिल्डिंगेची फेज 1 ही कंप्लीट जाल्ली आसा आनी बेगींतल्या बेगीन फेज 2ची हे काम हे कंप्लीट करून आमकां दिवचें, जेणे करून आमकां जे फुडल्या प्रोजेक्टाक जो रेवेन्यू मेळटलो हो हेचेर आमकां मुन्सिपालिटीक भरपूर प्रमाणान फायदो जातलो. त्याच प्रमाणे आमी फाटीं पळयताले की ह्या मुन्सिपालिटीक खुबशे इश्यू आसताले, जो पेमेंट आसतलो नाजाल्यार सीओचो प्रॉब्लम आसतालो, अशे खुबशे इश्यू आसताले. पेमेंट हो 4-4 म्हयने असो जायनासलो, हे सुद्दां आमी इश्यू फेस केले. पूण आज आमच्या माननीय मुख्यमंत्र्याच्या सहकार्यान, आमच्या धडाडीचे मंत्री हेंच्या सहकार्यान आज आमी पळयता की ही मुन्सिपालिटी स्मुथली फंक्शन जाताना आमचो हो प्रयत्न चालू आसा आनी ती आमी तशें त्या प्रमाणे तेंच्या सहकार्यान करता सुद्दां. आज हांव अभिमानान गर्वान सांगूंक सोदता की आमचो भारत देश हो माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी हेंच्या नेतृत्वाखाला आयज आमचो भारत देश हो न्यू इंडिया, न्यू भारत म्हणून वळखलो वयता. तशेंच आमकां जे युडी मिनिस्टर मेळ्ळा, हे जे धडाडीचे युडी मिनिस्टर आहा तेंच्या सहकार्यान जे जे आमचे पेडणे हेतून
फॉरेस्ट डिपार्टमेंट मेंटेन
हे आमच्या आड मातशें रावन वरता.
ज्योती असं अशी दोन फोटो घेऊया, फोटो ना म्हणजे त्यांनी ऑपोजिट फोटो घेऊन एक फोटो, एक फोटो,
मातशें फाटी राव, आमी फाटी या मातशें.
सारखे सारखे
सगळ्यात मातशें फाटी जाला मरे.
कॅमेरा वयर काडू नाका. कॅमेरा कॅमेरा जाता तितले सकयल घ्या. हलो नाका रे, कॅमेरा हलो नाका, थंयच रावा. हय, पडटा आडत.
कातर तरी व्हडली मरे, कातर तरी, कातर व्हडली.
अरे कातर नाही व्हडली बिल्डिंग बांदून.
कातर नाका, दारा.
कॅमेरा वयर काडू नाका.
कॅमेरा कॅमेरा जाता तितले सकयल घ्या. हलो नाका रे, कॅमेरा हलो नाका, थंयच रावा.
बर्थडे हाडपाक.
हय, पड हाडत.
तुम्ही अशे
कातर तरी व्हडली मरे, कातर तरी. कातर व्हडली.
अरे, कातर ना हेजी व्हडली बिल्डींग बांदून.
कातर नाका, दारा.
श्री देवी भगवती मातेक वंदन करून आयच्या ह्या खाशिल्ल्या कार्यक्रमाक हांगासर उपस्थित असलेले आमचे गोवा राज्याचे माननीय मंत्री माननीय श्री विश्वजीत राणे, तसेच आमचे पेडण्याचे आमदार तथा गोवा हस्तकला महामंडळाचे चेअरमॅन श्री प्रवीण भाई आर्लेकर, आमचे सेक्रेटरी तसेच आमचे DMA Shri Brijesh Manerkar, आमची उपनगराध्यक्ष आमचे उपनगराध्यक्ष उषा नागवेकर, तसेच माझे सगळे वांगडी कावन्सिलर, सगळे सरपंच, पंच मेंबर, तसेच सगळे हांगा प्रेस मिडिया, इलेक्ट्रॉनीक मिडिया, तसेच सगळे हांगासर जमिल्ले माझ्या मोगाळ भाव आनी भयणांनो, हांव नगरपालिकेच्या वतीन पयले सुवातेर तुमच्या सगळ्यांचे ह्या कार्यक्रमाक स्वागत करता. आज खरोखरच खूप उमेद जाता की आमच्या पेडणे खातीर एक बऱ्यांतली बरी बिल्डींग तसेच एक बऱ्यांतले बरे गार्डन रेडी करून आमच्या ह्या पेडणे शहराक आमच्या माननीय मुख्यमंत्री तसेच आमचे माननीय आमदार आणि आमच्या प्रवीण भाई आर्लेकर यांच्या सहकार्यान हे आमकां मेळ्ळेले आसा. हांव तेतून म्हाका दिसता आमचे पेडणे शहर सुद्दां हे बेगींतल्या बेगीन न्यू पेडणे म्हणून वळखले वयतले. हांव अभिमानान सांगूंक सोदता की जे आमचे प्रोजेक्ट जाल्ले आसा हेतून आमच्या मुख्यमंत्र्याचे स्वप्न आसा की ते विकसीत बरोबर स्वयंपूर्ण जावचे. हे स्वप्न घेवन आमी फुडें सरल्या की आमची मुन्सिपाल्टी सुद्दां 2037 पर्यंत त्या स्वावलंबीत बरोबर विकसीतय जावची म्हणून तर आमी मुन्सिपाल्टीचे स्वताचे जे जागे हातीन घेतलेले आसा. तेतून म्हाका ओल्ड पोस्ट ऑफिस बिल्डींग आसली, थंय आमी बेगींतल्या बेगीन फूल नवो प्रोजेक्ट जो आमकां मुन्सिपाल्टी खातीर आमचो स्वताचो आसतलो, हो कमर्शियल कॉम्प्लेक्स म्हणून बिल्डींग आसा, तोय आमी बेगींतल्या बेगीन तेची फॉर्मेलिटी सगळी जाल्ली आसा, तोय आमी बेगींतल्या बेगीन तेची पांया भरणी करतले. त्याच बरोबर आमचो जो ओल्ड टॅक्सी स्टँड आसलो थंयसर आमी एक बरो पेडण्याचे रूप रेशा ही सांगले कित्याक की पेडण्याची ही रूपरेशा ही चेंज करपा खातीर जे पेडणे ओल्ड आसले हे थोड्या दिसांनी पेडणे कशें नवीन शहर जावचें हेचेर आमी भर घालतना आमी थंयसर एक नव्यांतलो बऱ्यांतलो बरो हो फूड कोर्ट जो सेंटर ऑफ पेडणे हो आमी असो एक प्रोजेक्ट हातीन घेतलेलो आसा. तेचे आमचे फुडें वाटचाल म्हणजे हे फॉर्मेलिटी चालू आहा, तोय आमी बेगींतल्या बेगीन आमचो जातलो अशी आशा धरता. त्याच प्रमाणे आमचो जो तिसरो प्रोजेक्ट हो मोठो प्रोजेक्ट जो
आणि म्हणूनच जनजागृतीच्या इच्छेने हा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे. गर्दी नसावी पण दर्दी असावी असे आज इथे समोर व्यासपीठावर बसलेले आणि समोर बसलेला एक एक माणूस म्हणजे एक एक गाव आहे. जो आमचे हे विचार अनेक जणांच्या बरोबर अनेक जणांच्या मनापर्यंत नेतील यात शंका नाही. या कार्यक्रमासाठी स्वतः अनिल सामंत सर प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत, ह्याचा मला अतीव आनंद होतोय. सर म्हापसाहून केपेला सांगेला मला वाटते कार्यक्रम करून काळजीपोटी आणि आमच्याबद्दलच्या प्रेमापोटी ते इथवर आलेले आहेत. आम्हाला त्यांनी वेळ दिला आपला. मी सरांचं या कार्यक्रमानिमित्त मनपूर्वक अभिनंदन स्वागत करते आणि विनंती करते गौरीश गावस यांना की
श्री देवी भगवती मातेक वंदन करून आयच्या ह्या खाशिल्ल्या कार्यक्रमाक हांगासर उपस्थित असलेले आमचे गोवा राज्याचे माननीय मंत्री माननीय श्री विश्वजीत राणे, तसेच आमचे पेडण्याचे आमदार तथा गोवा हस्तकला महामंडळाचे चेअरमॅन श्री प्रवीण भाई आर्लेकर, आमचे सेक्रेटरी तसेच आमचे DMA Shri Brijesh Manerkar, आमची उपनगराध्यक्ष आमचे उपनगराध्यक्ष उषा नागवेकर, तसेच माझे सगळे वांगडी कावन्सिलर, सगळे सरपंच, पंच मेंबर, तसेच सगळे हांगा प्रेस मिडिया, इलेक्ट्रॉनिक मिडिया, तसेच सगळे हांगासर जमिल्ले माझ्या मोगाळ भाव आनी भयणांनो, हांव नगरपालिकेच्या वतीन पयले सुवातेर तुमच्या सगळ्यांचे ह्या कार्यक्रमाक स्वागत करता. आज खरोखरच खूप उमेद जाता की आमच्या पेडणे खातीर एक बऱ्यांतली बरी बिल्डींग तसेच एक बऱ्यांतले बरे गार्डन रेडी करून आमच्या ह्या पेडणे शहराक आमच्या माननीय मुख्यमंत्री तसेच आमचे माननीय आमदार आणि आमच्या प्रवीण भाई आर्लेकर यांच्या सहकार्यान हे आमकां मेळ्ळेलें आसा. हांव तेतून म्हाका दिसता आमचे पेडणे शहर सुद्दां हे बेगींतल्या बेगीन न्यू पेडणे म्हणून वळखले वयतले. हांव अभिमानान सांगूंक सोदता की जे आमचे प्रोजेक्ट जाल्ले आसा हेतून आमच्या मुख्यमंत्र्याचे स्वप्न आसा की तो विकसीत बरोबर स्वयंपूर्ण जावचे, हे स्वप्न घेवन आमी फुडें सरले की आमची मुन्सिपाल्टी सुद्दां 2037 पर्यंत त्या स्वावलंबीत बरोबर विकसीत जावची म्हणून तर आमी मुन्सिपाल्टीचे स्वताचे जे जागे हातीन घेतलेले आसा. तेतून म्हाका ओल्ड पोस्ट ऑफिस बिल्डींग आसली, थंय आमी बेगींतल्या बेगीन फूल नवो प्रोजेक्ट जो आमकां मुन्सिपाल्टी खातीर आमचो स्वताचो आसतलो हो कमर्शियल कॉम्प्लेक्स म्हणून बिल्डींग आसा, तोय आमी बेगींतल्या बेगीन तेची फॉर्मेलिटी सगळी जाल्ली आसा, तोय आमी बेगींतल्या बेगीन तेची पांया भरणी करतले. त्याच बरोबर आमचो जो ओल्ड टॅक्सी स्टँड आसलो थंयसर आमी एक बरो पेडण्याचे रूप रेशा ही सांगले कित्याक की पेडण्याची ही रूपरेशा ही चेंज करपा खातीर जे पेडणे ओल्ड आसले हे थोड्या दिसांनी पेडणे कशें नवीन शहर जावचें हेचेर आमी भर घालतना आमी थंयसर एक नव्यांतलो बऱ्यांतलो बरो हो फूड कोर्ट जो सेंटर ऑफ पेडणे हो आमी असो एक प्रोजेक्ट हातीन घेतलेलो आसा. तेचे आमचे फुडें वाटचाल म्हणजे हे फॉर्मेलिटी चालू आहा, तोय आमी बेगींतल्या बेगीन आमचो जातलो अशी आशा धरता. त्याच प्रमाणे आमचो जो तिसरो प्रोजेक्ट हो मोठो प्रोजेक्ट जो
सगळ्यात मातशें फाटीं जाला मरे.
कॅमेरा वयर काडू नाका.
कॅमेरा कॅमेरा जाता तितले सकयल घ्या. हलो नाका रे, कॅमेरा हलो नाका, थंयच रावा.
हड्डे हाडपाक.
हय, पड हाड.
कातर तरी व्हडली मरे, कातर तरी. कातर व्हडली.
अरे कातर नाही व्हडली बिल्डींग बांदून.
कातर नाका, दारा.
मातशें उठा न्हय.
Forest department maintain
madam.
आप आइए.
हे आमच्या आड मातशें रावन म्हणटा.
निवृत्ती असं अशी दोन फोटो घेऊया घेऊया फोटो ना म्हणजे त्यांनी ऑपोजिट फोटो घेऊन एक फोटो, एक फोटो.
असं असं फास्ट फास्ट या मातशी फाटी राव, आमी फाटी या मातशें.
सारखे सारखे या.
आभारय मानता आणि त्याच बरोबर मागणी करता की ही जी बिल्डिंग आहा, ही बिल्डिंगेची फेज 1 ही कंप्लीट जाल्ली आसा आनी बेगीतल्या बेगीन फेज 2ची हे काम हे कंप्लीट करून आमकां दिवचें, जेणे करून आमकां जे फुडल्या प्रोजेक्टाक जो रेवेन्यू मेळटलो हो हेचेर आमकां मुन्सिपालिटीक भरपूर प्रमाणान फायदो जातलो. त्याच प्रमाणे आमी फाटीं पळयताले की ह्या मुन्सिपालिटीक खुबशे इशू आसताले, जो पेमेंट आसतलो नाजाल्यार सीओचो प्रॉब्लम आसतालो, अशे खुबशे इशू आसताले. पेमेंट हो 4-4 म्हयने असो जायनासलो, हे सुद्दां आमी इशू फेस केले. पूण आज आमच्या माननीय मुख्यमंत्र्याच्या सहकार्यान, आमच्या धडाडीचे मंत्री हेंच्या सहकार्यान आज आमी पळयता की ही मुन्सिपालिटी स्मुथली फंक्शन जाताना आमचो प्रयत्न चालू आसा आनी ती आमी तशें त्या प्रमाणे तेंच्या सहकार्यान करता सुद्दां. आज हांव अभिमानान गर्वान सांगूंक सोदता की आमचो भारत देश हो माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी हेंच्या नेतृत्वाखाला आयज आमचो भारत देश हो न्यू इंडिया, न्यू भारत म्हणून वळखलो वयता. तशेंच आमकां जे युडी मिनिस्टर मेळ्ळा, हे जे धडाडीचे युडी मिनिस्टर आहा, तेंच्या सहकार्यान जे जे आमचे पेडणे हेतून
अध्यक्ष मनोज हरमलकर, उपनगराध्यक्षा उषा नागवेकर, इतर नगर.